नालायक लोक इथं आली आणि संस्थेची वाट लागली म्हणणाऱ्या वकिलांची लायकी काय? कृष्णा व्हॅली चेंबरच्या विशेष सभेत काळजीवाहू चेअरमन सतीश मालू कडाडले. कृष्णा व्हॅली चेंबरचे संचालक मंडळ काळजीवाहू मंडळ म्हणून काम पाहणार. विशेष सर्वसाधारण सभेत सहा ठराव बहुमतांनी मंजूर. कृष्णा व्हॅली चेंबरनं केलेले सन एकोणीसशे त्र्याण्णव पासूनचे सर्व बदल ठराव धर्मादाय आयुक्त कोर्टानं रद्दबातल ठरवल्याप्रकरणी पुढील दिशा ठरवण्यासाठी कुपवाड एम I D सीमधील कृष्णा व्हॅली चेंबरच्या कॅम्पमध्ये आज शुक्रवारी सत्ताधारी गटाच्या वतीनं विशेष सर्वसाधारण सभेचं आयोजन करण्यात आले होते. सभेच्या अध्यक्षस्थानी उमेद ग्रुपचे संचालक सतीश मालू हे होते. प्रारंभी पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये शहीद झालेल्या मृतांना श्रद्धांजली वाहण्यात आली. स्वागत कृष्णा व्हॅली चेंबरचे सचिव गुंडू एरंडोले यांनी केले. सत्ताधारी गटाचे वकील ॲडव्होकेट ए एस घेरडे यांनी धर्मादाय आयुक्त दिलेल्या आयुक्तांनी दिलेल्या निकालाबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. संस्थेचे संचालक हरिभाऊ गुरव यांनी धर्मादाय आयुक्त यांच्या कोर्टासमोर केलेल्या युक्तिवादाचं थोडक्यात विवेचन केलं. यावेळी उपस्थित सभासद चंद्रकांत पाटील यांच्यासह काही सभासदांनी आपल्या शंका उपस्थित केल्या. सभेचं सूत्रसंचालन कृष्णा व्हॅली चेंबरचे व्यवस्थापक अमोल पाटील यांनी केले. शेवटी आभार संस्थेचे संचालक रमेश आरवाडे यांनी मानले. आजच्या सभेसाठी उद्योजक अशोक सिसोदिया, महावीर मालानी, प्रसाद दीक्षित, विष्णुकांत झंवर, मनोज झंवर, सुशील हडदरे, शांतीनाथ पटेल, संजय डोडिया, चंद्रकांत पाटील, सुनील अष्टेकर, अनंत चिमड, फुलचंद शिंदे, अमोल कुलकर्णी, प्रकाश शहा, अशोक कोटावळे, रशीद मोमीन, साजिद शिवानी, मुकुंद चिपलकट्टी, बी एस पाटील, अरुण भगत, हेमलता शिंदे, नितीश शहा, पांडुरंग रुपनर, राजगोंडा पाटील, दिनेश पटेल तसेच अन्य उद्योजक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सभेला एकूण एकशे एकसष्ट सभासद उपस्थित होते.
मला कुणी आमच्या कामासाठी विरोध केला असता अजिबात वाईट वाटलं नसतं. मला सतीश मालू चुकीचा आहे म्हटलं तर वाईट नसतं. एक कोण तर वकील ज्याची काय लायकी आहे तो इथं येतो आणि व्यासपीठावरनं म्हणतो अध्यक्षांच्या बोर्डाकडे बोट करून की नालायक लोक इथं आली आणि म्हणून संस्थेची वाढ झाली. अरे आम्ही उद्योजक आहोत, आम्ही राजकारण करणारे नाही आहोत. आम्ही ह्या संस्थेतनं हजारो कामं केलेली आहेत आणि केलेल्या कामाच्यामुळं आज पूर्ण महाराष्ट्रात नाही अशा पद्धतीचं आमचं चेंबर आहे. आणि ती त्यामुळे ई एस आयची ओपीडी इथं होऊ शकली नाही. आणखी एक सगळ्यात महत्वाची गोष्ट सांगतो की हे काम संस्था करते, पेपर वर्क करणं हे संस्थाचं काम नाही आहे. तुम्ही उद्योजक आहात, तुमचे जे प्रश्न आहेत रोज साडेबाराला मी जेव्हाही कुपवाडमध्ये असतो, मी बाहेरगावी गेलो असतो तर अडचण नाही, पण रोज साडेबारा वाजता मी चेंबरला असतो. गुरुसाहेब माझ्यासोबत असतात, कोण ना कोण संचालक असतात. उद्योजकांचा लहानात लहान आणि मोठ्यात मोठा प्रश्न ऐकून घेतो. ज्या अधिकाऱ्यांना फोन करायचे त्यांना फोन करतो, ज्या गोष्टी करायच्या त्या सगळ्या करतो. आणि म्हणूनच आज कृष्णा व्हॅलीचं नाव संपूर्ण महाराष्ट्रभर एवढं चालतंय. पण चांगल्या गोष्टीला दृष्ट लावणे ही आपली प्रवृत्ती आहे. विरोध कोण करतंय? सत्तेचाळीस मध्ये कोण जायचं म्हणतंय? ज्यांनी स्वतः व्हाईस चेअरमन असताना संस्थेची जागा भाड्याने घेतली, आज पंचवीस हजार रुपये भाडं मिळताना सुद्धा तेरा हजार रुपये भाड्याने जागा बंद ठेवली आहे. गेली सहा वर्ष सहा लाख रुपये संस्थेचं भाडं ते द्यायचे आणि वरती संस्थेवरती त्यांनी केस केली आहे, संस्थेच्या संचालकांच्या वरती केस केली आहे. ज्यांचा स्वतःचा स्वार्थ आहे त्यांना सत्तेचाळीस खाली जायचंय आणि ज्यांनी निस्वार्थपणे काम करतात त्यांच्या मागे उद्योजक असतात आणि ते एक्केचाळीस खाली उघड्या छातीनं जायला तयार आहेत. कॉम्प्रोमाइज आम्हाला कुणाशी करायचं नाही आणि कशासाठी कॉम्प्रोमाइज करायचं? आणि ज्या दिवशी उद्योजकांना वाटेल की बाबा सतीश मालू आणि त्यांचं संचालक मंडळ आहे हे योग्यतेचं नाही आहे आणि त्यांनी थांबावं, मी तुम्हाला इथंच सांगतो की मी पुन्हा इकडं पाय सुद्धा ठेवणार नाही. निकाल लागल्यावरती मी पंधरा दिवस इथं येत नव्हतो. अनेक उद्योजकांचे फोन आले, अनेकांचे मेसेज आले की तुम्ही असं करू नका, आपण फाईट करू, उद्योजक आम्ही तुमच्या सोबत आहोत. आणि काय जरुरी नाही बाबा धर्मादायामध्ये लिहिलेलं असलं पाहिजे ही काही गरज नाही आहे. तुम्ही आमच्या मनातले चेअरमन आहे, तुम्ही आमच्या मनातले संचालक आहात, आम्ही तुमच्या सोबत आहोत आणि आपल्याला संस्थेचं काम ह्या पद्धतीनं करायचंय. आणि म्हणून मी पुन्हा इथं यायला सुरुवात केलेली आहे. आणि ही संस्था अशीच मोठी होणार आहे. कुणीही कितीही प्रयत्न केला तर तो आपण हाणून पाडणार आहे आणि उद्योजकांच्या प्रत्येक लहानात लहान आणि मोठ्यात मोठ्या ह्याच्यात आपण राहणार आहे. मी तुमच्या सगळ्यांचा मनपूर्वक आभार आहे की कुठलीही गोष्ट का न विचारता तुम्ही फक्त आमच्या शब्दावरती विश्वास ठेवून या सगळ्या गोष्टी केल्या. आम्हाला इथं बसण्याची परवानगी दिली, बँक खातं ऑपरेट करण्याची परवानगी दिली, रिन्युअल पैसे भरण्याची परवानगी दिली आणि त्यामुळं आपली संस्था धोरणात्मक निर्णय म्हणजे अगदी इन्फ्रास्ट्रक्चर उभं करायचंय किंवा आणि काय करायचंय हे दोन तीन वर्ष कोर्टाचे जातील तेवढं न करता रुटीन काम तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने शंभर टक्के व्यवस्थित करेन. आणि असाच तुमचं सहकार्य, अशीच तुमची साथ आमच्या सदैव पाठीशी राहावी. आणि माझ्या बोलण्यात किंवा इतर कुणाच्या ह्याच्यात काही शंका असतील तरी सुद्धा पाच मिनिटात विचाराव्या. पण पुन्हा एकदा नमूद करतो की एखादा कोणतर बाहेरचा माणूस वकील स्वतःला समजतो आणि तो इथल्या उद्योजकांना, तो इथल्या संचालकांना, तो इथल्या संस्थापकांना नालायक हा शब्द वापरून जातो आणि तो पेपरला येतो. मी त्या मुद्दाम त्या दिवशी उपस्थित असणाऱ्या आमच्या पदाधिकाऱ्यांना ते कात्रण पाठवलं आणि मी म्हटलं, तुम्ही काय ऐकून घेतलं आणि कुणाकडे? अहो तुम्ही उद्योजक आहात, प्रत्येक वेळी शोषित राहता म्हणून तुमच्यावर सगळे अन्याय करतात. तुम्ही ताट मानेनं बोला, तुझा काय संबंध आहे, तू काय बोलतोय? ह्या गोष्टी आम्ही बोलायला शिकलो पाहिजे, आम्ही भांडायला शिकलो पाहिजे. आमच्यावरती कुणीही टीका करताना शंभर वेळा विचार केला गेला पाहिजे. हीच माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे. धन्यवाद.